नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी या ठिकाणी सत्यनारायणाचा महाप्रसादची रेसिपी केलेली आहे. विशेषतः सत्यनारायणाच्या पूजेसाठी हा प्रसाद लागतो, पण आपण एरवीच्या पूजेसाठी आणि प्रसादासाठी ही रेसिपी करतो. सव्वा वाटीच्या प्रमाणात मी हा प्रसाद केलेला आहे आणि प्रसाद बघू शकता एकदम मस्त लसलसीत आणि रसरशीत असा झालेला आहे. अगदी थंड झाल्यानंतर सुद्धा हा असाच राहतो, कारण बऱ्याच वेळा आपण बघतो थंड झाल्यानंतर प्रसाद भगरा भगरा होतो. तसा होऊ नये म्हणून दुधाचे प्रमाण कसे घ्यावे, बऱ्याचशा टिप्स आणि ट्रिक्स मी या रेसिपीत सांगितलेल्या आहेत. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मी रवा मोजून घेते. आता सव्वा वाटी रवा घ्यायचा आहे. सर्वात पहिले छोट्या वाटीने मी मोजून मोठ्या वाटीमध्ये टाकून घेते. एक वाटी रवा टाकला. आता ही दुसरी पाव वाटी म्हणजे बरोबर सव्वा वाटी रवा झाला. साखरसुद्धा सव्वा वाटीच मोजून घेणार आहे आणि तूपसुद्धा सव्वा वाटी, पण तूप वितळलेले घ्यायचे, घट्ट तूप घ्यायचे नाही. घट्ट तूप जे असते त्याचं प्रमाण जे आहे ते शिल्लकचं होईल, म्हणून तूप गरम करायचे आणि नंतर असे वाटीने मोजून घ्यायचे. हे झालं वाटीचं प्रमाण, पण वजनी प्रमाण मात्र हे सर्वांचे सारखे नाही आहे, वेगवेगळे आहे. म्हणजे रवा भरला 130 ग्रॅम, साखर भरली 150 ग्रॅम आणि हे जे तूप आहे ते भरलं 110 ग्रॅम. सत्यनारायणाचा प्रसाद म्हटलं की त्यामध्ये केळी टाकले जाते. या ठिकाणी छोटी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, त्यामुळे एकच केळी घेणार आहे, जास्त केळी टाकणार नाहीये. त्यासोबतच यामध्ये बदाम काजूही टाकून घेणार आहे. 4-5 बदामचे काप, 4-5 काजूचे काप, 5-6 मनुका घेतलेले आहे. ही टरबूजची बी घेतली जवळपास 9-10 आणि चारोळी घेतली 9-10, पिस्ते 2-4 घेतले, त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे. ही विलायची घेतलेली आहे, 3-4 विलायच्या फोडून अशी बारीक कूट करून घेतला. आणि आता हे महत्त्वाचं म्हणजे तुळशीपत्र. तुळशीपत्र असल्याशिवाय या सत्यनारायणाचा प्रसाद जो आहे तो कंप्लीट होत नाही. आता हे जे ड्राय फ्रूट आहे हे तुम्ही एवढेच घ्या असे काही नाही, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि बदाम काजूचे काप करण्याऐवजी तुकडे करून घेऊ शकता तुम्ही. आता अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुधाचे प्रमाण. या ठिकाणी दूध जर कमी झाले तर जो प्रसाद आहे तो अगदी भगरा भगरा मोकळा मोकळा होईल, चांगला होणार नाही. आणि जास्त झाला तर मात्र फारच ओलसर होईल, पतला होईल, लापशीसारखा होऊन जाईल. म्हणून हे दुधाचे प्रमाण अतिशय महत्त्वाचे असते. ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी हे दूध मोजून घेत आहे. सव्वा वाटी रवा घेतला तर त्याच्यात 3 पट हे दूध घेत आहे, म्हणजे 3.75 वाट्यात दूध घेते मी. आता मी फक्त दूध घेतले, तुम्ही दूध आणि पाणी मिक्स घेऊ शकता किंवा फक्त पाणी घेऊ शकता, पण शक्यतो सत्यनारायणाच्या प्रसादासाठी दुधाचा वापर केला जातो. आता हे दूध गरम करायला ठेवायचं आहे, पण त्याआधी जे सव्वा वाटी आपण तूप मोजून घेतलं होतं त्यातले 3-1 चमचे तूप या दुधामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे प्रसाद जो आहे तो मस्त मऊ आणि लसलशीत तयार व्हायला मदत होते. जास्त तूप नाही टाकायचं, 3-1 चमचे भरपूर झाले. आता या दुधामध्ये मी 3-4 केसरच्या काड्या टाकून देते. तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, नसेल तर स्किप करा, आवश्यक अशा नाहीये. यामुळं फक्त कलर छान येतो प्रसादाला. एक जाड बुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवून दिली. त्यामध्ये जे सव्वा वाटी तूप होते त्यातले 2-3 चमचे तूप मी वाटीतच राहू दिले, बाकीचे तूप कढईत गरम करायला ठेवून दिले.
आणि रवा जो आहे तो जास्त बारीक नाही घेतलेला आहे आणि जास्त जाडही नाही घेतलेला आहे, मध्यम घेतलेला आहे. त्यामुळे प्रसाद छान असा दाणेदार तयार होतो. जास्त 0 पॉईंटचा बारीक रवा जर घेतला तर चिकट प्रसाद तयार होतो. आता तूप तापलेले आहे की नाही हे बघण्यासाठी चिमूटभर रवा टाकून दिला. छान असे तूप तापलेले आहे समजले की पूर्ण रवा त्या तुपामध्ये टाकून दिला. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, पूर्ण प्रसाद होईपर्यंत गॅस हा कमीच ठेवायचा, फुल बिलकुल करायचा नाही किंवा मिडियमही करायचा नाहीये. म्हणजे प्रसाद एकदम छान आणि मस्त तयार होतो. हा वेळ थोडासा शिल्लकचा लागतो, पण प्रसाद मात्र एकदम मस्त तयार होतो. मी आता एकदम कमी गॅसवरतीच आता सर्व रवा भाजून घेते आणि पुढची सर्व प्रोसेस जी आहे ती सुद्धा कमी गॅसवरच करते. आता मी हा 2-1 मिनटं एकदा रवा भाजून घेते. 2 ते 2.5 मिनटं रवा भाजून घेतला की त्यानंतर यात केळी टाकून द्यायची. केळीचे मी बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतले, त्यामुळे या रव्यामध्ये ते पटकन मिक्स होऊन जातात. मोठाले तुकडे नाही करायचे, असे बारीक करून घ्यायचे आणि या रव्यासोबत तुपामध्ये मस्त असे ते परतून घ्यायचे. जवळपास 2-1 मिनटं झाले, रव्यासोबत मी तुपामध्ये केळी एकदम मस्त परतून घेतली. अगदी एकजीव झालेली आहे ती, कुठेच दिसत नाहीये. आता या ठिकाणी एक केळी होती म्हणून ती पटकन एकजीव झाली. पण जास्त प्रसाद करायचा असेल, जास्त केळी जर असेल तर एखाद्या तांब्याच्या बुडाने किंवा ग्लासच्या बुडाने मिक्स करून घेऊ शकता किंवा पावभाजीचे मॅशर असते त्याने मिक्स करून घेऊ शकता. अशी तुपामध्ये केळी परतून घेतली की तिची चव खूप छान आणि मस्त लागते. बरेच जण काय करतात, अगदी प्रसाद होत येतो आणि नंतर केळी टाकतात. ती केळी त्या प्रसादामध्ये मिक्स करून खाल्ल्यासारखी लागते. असं 2-3 मिनिटं रवा भाजला की नंतर केळी टाका आणि मग नंतर चव बघा, खूप छान आणि मस्त लागते. कुठंच यामध्ये केळी दिसत नाहीये. मी आता पुन्हा हा जो रवा आहे आणखीन परतून घेते. 7-1 मिनिटं झाले, एकदम छान आणि मस्त रवा भाजला गेलेला आहे. खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला आणि कलरही चेंज झालेला आहे. सुरुवातीला 2-1 मिनिटं रवा फक्त भाजून घेतला, त्यानंतर केळी टाकली आणि केळी टाकल्यावर 5-1 मिनिटं भाजून घेतला. केळीसोबत रवा एकदम मस्त भाजला गेलेला आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे. आता यामध्ये ड्रायफ्रूट टाकून द्यायचे. मी या ठिकाणी बदाम काजूचे पतले काप केलेले म्हणून हे सर्व साहित्य एकदाच टाकून देते. तुम्ही असे पतले काप जर केले नाही, तुकडे केले तर मात्र बदाम काजू टाकून द्या, ते एकदा अर्धा मिनिटभर परतून घ्या आणि नंतर मनुके वगैरे टाकून घ्यायचे. मी आता हे सर्व साहित्य एखाद मिनिटभर परतून घेते. सर्व साहित्य एकदम छान आणि मस्त परतवलं गेलं. आता यामध्ये दूध टाकून द्यायचं. बाजूच्या गॅसवर मी दूध गरम करायला ठेवलेले होतं. केसरमुळे एकदम मस्त कलर आलेला आहे. त्यातले थोडे दूध यात टाकून दिले, ते मिक्स करून घ्यायचे. असे थोडे थोडे करून दूध जर टाकले तर अंगावर उडायची भीती कमी होऊन जाते. तुम्ही दोनदा तीनदा करून हे दूध यात टाकून घेऊ शकता. मी दोनदा करून टाकून देत आहे. आता हे सर्व दूध टाकले की मिक्स करून घ्यायचे आणि रवा जो आहे त्या रव्याच्या प्रत्येक दाण्यात दूध जाण्यासाठी आणि प्रत्येक दाणा फुलून येण्यासाठी असं मिक्स करून घेतलं. याच्या गाठी फोडून घेतल्या की यावरती झाकण ठेवून द्यायचं जवळपास 1.5 ते 2 मिनिटासाठी. 1.5 ते 2 मिनिटं झाले, रव्याने सर्व दूध शोषून घेतलेले, दूध आटलेले आहे पूर्ण. आता मी हलवून घेते, पुन्हा डबल मिक्स करून घेते आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून द्यायचे जवळपास एखाद मिनिटासाठी, म्हणजे दाना दाना अगदी फुलून येतो.
एखाद मिनिट झाला, झाकण काढून घेतले. रव्याने मस्त असे तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. मी अगदी जवळून दाखवते, हे बघा, कडेने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे परफेक्ट अशी आपली रेसिपी होणार आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे, त्यासाठी प्लीज पूर्ण बघा, तुमच्या जवळच्यांनाही शेअर करा आणि एकदा नक्की अशा पद्धतीने प्रसाद करून बघा. कशी वाटली रेसिपी हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता यामध्ये सव्वा वाटी जी साखर मोजून घेतलेली ती टाकून देते. जो रवा असतो, म्हणजे आता आपण जो शिरा तयार करतोय, प्रसाद तयार करतोय, तो गरम असतो, त्यामुळे ही साखर पटकन विरघळते त्यात. अशी हलवून घ्यायची आणि कचर कचर लागू नये म्हणून काय करायची हे मी पुढे सांगतेच. मस्त असे आता ही साखर यामध्ये मिक्स करून घेऊ. साखर पूर्ण विरघळली, साखरेचा पाक तयार झाला. रव्याच्या प्रत्येक दाण्यात ही साखर जावी आणि प्रसाद मस्त लसलशीत आणि रसरशीत व्हावा म्हणून यावरती पुन्हा डबल झाकण ठेवून द्यायचे. जवळपास 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवून दिले. प्रसादाने मस्त अशी तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. पुन्हा डबल हे मिक्स करून घ्यायचे. आता मात्र झाकण ठेवायची आवश्यकता नाहीये. आतापर्यंत आपण झाकण जेवढे ठेवले तेवढ्यामध्ये एकदम मस्त असा प्रसाद तयार झालेला आहे. पण अजून पूर्ण नाही तयार झालेला, अजून थोडीशी रेसिपी बाकी आहे. उचटण्याने जर हलवून घेतले तर प्रसाद कढईमध्ये गोल गोल फिरत आहे, बघत असाल तुम्ही. त्यासोबतच कढईला हलवले तरी प्रसाद मस्त गोल गोल हलवला जात आहे, म्हणजे परफेक्ट असा हा प्रसाद तयार झालेला आहे. तूप अगदी कढईने सुटायला सुरुवात झालेली आहे, तरी आपण ते 2-1 चमचे तूप ठेवलेले होते ते मी टाकून देणार आहे, कारण प्रसादातलं जे माप आहे त्या मापातलं नाही ठेवायचं आहे आपल्याला. आता तुम्हाला ठेवायचं असल्यास ठेवू शकता तुम्ही, पण मी मात्र टाकून देते आणि यामध्ये मिक्स करून घेते. प्रसाद आता तयारच झालेला आहे. सर्वात शेवटी यामध्ये विलायची पावडर जी बारीक करून घेतली होती ती टाकून देते, सोबतच तुळशीचे पानही टाकून देते, कारण तुळशी पत्र ठेवल्याशिवाय किंवा टाकल्याशिवाय प्रसाद देवाला पावन होत नाही असे म्हटले जाते. आणि या पानांचा खूप छान सुगंध येतो या प्रसादात. मी आता हे सर्व छान असं मिक्स करून घेते. खूप छान आणि मस्त प्रसाद तयार झालेला आहे, अगदी लसलशीत रसरशीत जसा मी म्हटलं त्याप्रमाणेच. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि आता प्रसाद करायचा असल्यास नक्की अशा पद्धतीने करून बघा, कसा झाला हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.